बघता क्षणी पटकन उचलून खावेश वाटेल इतके हे कुरकुरीत आणि खुसखुशीत चिकन 65 तयार होतं. आणि हे आतपर्यंत रसरशीत राहावं यासाठी मस्त एक सिक्रेट टीप आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवं कोरं करकरीत चॅनल आहे, पटकन सबस्क्राईब करा. बरं, चिकन 65ला चिकन 65 हे नाव कसं पडलं, ही रेसिपी कोणी इन्व्हेंट केली याबद्दल तुम्हाला माहीत आहे का? माहीत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. यापूर्वीच्या व्हिडिओत मी सांगितलं आहे, एका पुस्तकामध्ये त्याचं मेन्शन केलेलं आहे संपूर्ण इतिहास. मी नाही सांगणार या व्हिडिओत, नंतर कधीतरी सांगेल. चला पटकन रेसिपी सुरू करूयात. चला, इथे चिकन आहे ना बरोबर 2 तास मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं होतं आणि मिठाच्या पाण्यात ठेवलं ना, हे बघा, हे असं छान धागे धागे दिसतात त्याला. हे असं छान झालं ना चिकन की त्याचं जे मॅरिनेट आहे ते आतपर्यंत घुसतं आणि चिकन तळलं तरी ते रसरशीत राहतं आणि त्याची चव आतपर्यंत मुरते, उगाच ते वातूड वगैरे होत नाही. चला आता यातलं पाणी काढून घेऊयात. चिकनमधलं पाणी निथळतंय तोवर आपण यासाठी एक बेसिक ठेचा तयार करूयात. तर त्याकरता इथे 2-3 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण घेतलं आणि मिक्सरमध्ये हे ओबडधोबड वाटून घेऊया. चला, ही पेस्ट तयार आहे. हे बघा, हे काढूयात एका प्लेटमध्ये. तर यावर हा जो ठेचा आपण तयार केला हा सगळा ठेचा घालायचा. याची चव अगदी अप्रतिम लागते या चिकन 65मध्ये, त्यामुळे हे अगदी मस्ट आहे, स्किप नका करू. यामध्ये इतर मसाले घालूयात. धणेपूड, लाल तिखट, गरम मसाला, मिरपूड, चवीपुरतं मीठ, थोडासा फूड कलर, लाल रंगाचा नाही घातला तरी काही हरकत नाही, पण तो परफेक्ट रंग येणार करता. आणि हे घट्ट दही आहे, या दह्यातलं पाणी काढून टाकलंय, हे 2 चमचे घालायचं, खूप घालायची नाही गरज. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे बघा, खूप दही घालायची गरज नाही, 2-3 चमचे दही पुरेसं होतं. त्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं अशी तोडून घालायची, तर तो स्वाद छान उतरतो. 1 ते 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 ते 2 चमचे तांदूळाचं पीठ, पिठालाही चव लागावी म्हणून थोडंसं मीठ, आणि हे पीठ छान याला घुसळून घ्यायचं किंवा लावून घ्यायचं. हे बघा, छान जिरतंय सगळं.
चला आणि आता हे तळून घेऊयात. छान मिसळलं गेलंय. बरं, हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं होतं त्यामुळे सेपरेट मॅरिनेशनची वेळ अजिबात गरजेची नाही आहे. छान मसाले आतपर्यंत जिरतात कारण ते छान असं त्याच्या रेषा रेषा मोकळ्या मोकळ्या झाल्यात. चिकन आता तळायचं तर तेल आधी मोठ्या आचेवर तापवलं आणि नंतर गॅस मध्यम आचेवर करून घेतलं. चला आता हे तेलामध्ये सोडायचं. आता हे नॉनव्हेज तळलेल्या तेलाचं काय करता तुम्ही विचारता, शक्यतो मी ना अशी छोटी कढई घेते. काय होतं, मी नॉनव्हेज खात नाही घरामध्ये, मग ते तेल बऱ्यापैकी चांगलं असेल म्हणजे एकदाच राऊंड झालं असेल तर ते नॉनव्हेज करण्यासाठीच वापरते. अदरवाईज मग घेतानाच खूप कमी घेते. तरी आता खूप जास्त क्वांटिटी, याच्यापेक्षा अर्धच तेल घेऊन त्याच्यात तळते, म्हणजे मग तो डोक्याला त्रास नाही राहत की या तेलाचं करायचं काय. आता हे छान तळून घेऊयात. कमाल सुवास दरवळतो आणि हे छान कुरकुरीत तळून झाले. येतात का झाऱ्यावर सगळे? आले आले आले, या रे या सारे या. येस, आले आले. ऐकलं काय सुरेख रंग आलाय बघा आणि परफेक्टली क्रिस्पी होतात. हे बघा मस्त क्रिस्पी झालेत. आता हे टिश्यू पेपरवर चला आणि सगळंच हे चिकन तळून घ्यायचं. शेवटचा घाणा देखील तळून झाला, आता हा काढूयात. चला आता हे छान तळून झाले की असेच खाऊ शकता. असे पण भजीसारखे कुरकुरीत लागतात खायला. पण चिकन 65 इथेच नाही थांबत. इथे चमचाभर तेल गरम केलं, यामध्ये खूप सारा बारीक चिरलेलं लसूण घालूयात. लसूण परतायचा छान, यासोबतच कढीपत्ता, उभी चिरलेली मिरची देखील घालायची, परतायचं. आणि आता यामध्ये मस्त या खरपूस फोडणीमध्ये हे तळलेलं चिकन घालायचं. वा, थोडेसे मसाले, चाट मसाला, लाल तिखट, मिरपूड अगदी मस्त आहे आणि थोडंसं पातीचा कांदा नाही घालत पण मी छान दिसावं म्हणून घालते. आणि हे छान मिसळून घ्यायचं. बहारदार काय कमाल दिसतंय. चिकन 65 तयार आहे. पुदिन्याच्या चटणीबरोबर मस्त लागतं. चटणीचे खूप सारे प्रकार मी ऑलरेडी पोस्ट केलेत, जाऊन नक्की चेक करा. पण एकदम कुरकुरीत होतं आणि हा जो डबल तडका आहे ना त्यामुळे याला चार चांद लागतात. हे बघा एकदम कुरकुरीत होतं. दाखवते आतमध्ये कसं. वा वा वा, हे बघा आतमध्ये कुठेच असं ड्राय झालं नाही आहे, छान असं ज्युसी आणि रसरशीत आहे. वा.
तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.